पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची 15 मे रोजी कल्याण येथे जाहीर सभा होणार असून मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची 12 मे रोजी कळवा येथे जाहीर सभा होणार आहे. या दोन्ही सभांच्या नियोजनासाठी आज महायुतीची बैठक डोंबिवली येथे संपन्न झाली. या बैठकीला महायुतीच्या घटक पक्षांचे प्रमुख नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची येत्या 15 मे रोजी कल्याण पश्चिमेच्या वर्टेक्स मैदानावर जाहीर सभा होणार आहे. कल्याण आणि भिवंडी लोकसभेसाठी ही सभा होणार असून या सभेच्या तयारीसाठी महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते तयारीला लागले आहेत. मोदीजींच्या सभेला जास्तीत जास्त कार्यकर्ते आणि नागरिक यावेत यासाठी महायुतीच्या सर्वच पक्षांकडून पूर्वतयारी सुरू करण्यात आली आहे. तर दुसरीकडे 12 मे रोजी कळव्याच्या खारेगाव येथील 90 फुटी रस्त्यावर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची जाहीर सभा होणार आहे. ठाणे आणि कल्याण लोकसभा मतदारसंघांसाठी होत असलेल्या या सभेचीही महायुतीच्या सर्वच पक्षांकडून तयारी सुरू करण्यात आली आहे. या बैठकीत खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, मनसेचे आमदार राजू पाटील, शिवसेना जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे, भाजपचे जिल्हाध्यक्ष नाना सूर्यवंशी, लोकसभा निरीक्षक शशिकांत कांबळे, रिपाईंचे जिल्हाध्यक्ष प्रल्हाद जाधव, राष्ट्रवादी काँग्रेसचे कल्याण जिल्हाध्यक्ष अर्जुन नायर यांच्यासह महायुतीतील घटक पक्ष आणि मित्रपक्षांचे सर्वच प्रमुख पदाधिकारी, लोकप्रतिनिधी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
कल्याण लोकसभा आणि भिवंडी लोकसभेसाठी 15 तारखेला देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब या ठाणे जिल्ह्यामध्ये येत आहेत. भिवंडी लोकसभेमध्ये जी आहे त्यांची सभा आयोजित केली गेलेली आहे आणि त्या आयोजनासाठी या ठिकाणी सर्व पक्षीय पदाधिकारी, नेते, कार्यकर्ते उपस्थित होते. त्या सभेचं नियोजन चांगलं झालं पाहिजे त्यासाठी नियोजनाची बैठक केलेली होती आणि चांगल्या प्रकारे नियोजन जे आहे झालेलं आहे. 15 तारखेला वर्टेक्स ग्राउंड, कल्याण वेस्ट, भिवंडी लोकसभा अशी पंतप्रधानांची सभा होणार आहे. मी आपल्या निमित्ताने सगळ्यांना विनंती करतो की आपण सगळ्यांनी जे आहे हे मोठ्या संख्येने जे आहे हे या सभेला उपस्थित राहावं. त्याचबरोबर 12 तारखेला कल्याण लोकसभा आणि ठाणे लोकसभेसाठी खारेगावला 90 फीट रोडला माननीय राजसाहेब ठाकरे त्यांची सभा जी आहे ती होणार आहे. त्याचंही नियोजन झालेलं आहे. त्याच्यासाठीही हजारो लोकं जी आहेत ही या सभेला उपस्थित राहणार आहेत. मी पुन्हा आपल्या निमित्ताने सगळ्यांना विनंती करतो, जनतेला विनंती करतो, नागरिकांना विनंती करतो की 12 तारखेला संध्याकाळी 5 वाजता जे आहे हे आपण 90 फीट रोड, खारेगाव कळवा मुंब्रा विधानसभा इथे मोठ्या संख्येने जे आहे ते उपस्थित राहावं. तेच पहिल्या दिवसापासून आम्ही सगळे कार्यकर्ते, पदाधिकारी पाचही पक्षाचे एकत्र काम करतोय. आपण पाहिलं असेल, रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद होता फॉर्म भरणाऱ्या, त्याच्यामध्ये 50-60 हजार लोकं होती. त्याच्यानंतर जे आहे काल अंबरनाथमध्ये जे आहे हे रॅली झाली, तीही उत्स्फूर्तपणे अंबरनाथ ईस्ट, अंबरनाथ वेस्ट दोन्हीकडे जे आहे 5 तास रॅली चालली. त्याच्यामध्ये प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक पक्षाचा जो इन्व्हॉल्ड होता, प्रत्येक नेता इन्व्हॉल्ड होते. जनतेचाही उत्स्फूर्त प्रतिसाद जो आहे हा रॅलीला मिळतोय, महायुतीला मिळतोय, महायुतीच्या उमेदवाराला मिळतोय. तर याच्या पुढे देखील असेच उत्स्फूर्तपणे जे आहे हे रॅली, सभा या होत राहतील आणि या कल्याण लोकसभेमध्ये जे आहे ही कल्याण लोकसभेची जागा एका विक्रमी मताधिक्याने जे निवडून येईल.